नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे तीन जानेवारी दोन हजार पंचवीस.
बोल दादा.
आपण आहोत आता नाशिकच्या फुल बाजारमध्ये. वाजलेले आहेत सकाळचे पावणे सात. जाणून घेणार आहोत शेवंतीचे भाव. दादा, काय भाव शेवंती आज?
पन्नास रुपये माऊली.
फक्त पन्नास रुपये. खूपच पडली की हो.
हो, आता गुरुवार संपले ना, आता मार्गशीर्ष महिना संपला आता. लगन सराई नाही, काही नाही आता, काहीच नाही.
मार्गशीर्ष संपला, त्यामुळे खूपच मार्केट पडलेलं आहे. व्हाईट शेवंती पन्नास आणि ही पिवळी आणि खूपच मार्केट तुटलेलं आहे.
पिवळी ऐंशी माऊली. शंभर.
हा तर हाच ट्रेंड राहील ना?
आता स- सध्या गुरुजी म्हणते आता लगन सराई नाही काही,
अच्छा, त्यामुळे हाच राहील आहे.
त्यामुळे आता हेच राहील. आणि आता याच्यानंतर बिजली चालू होईल, बिजली चाळीस रुपये, पन्नास रुपये.
सो मार्क बापरे, खूपच कमी आहे. सो ओव्हरऑल मार्केट जे आहे शेवंतीचं पडलेलं दिसतंय आपल्याला, कारण की लग्न सराई नाही आहे, मार्केटमध्ये डिमांड नाही आहे. डिमांड नसल्यामुळे ऑब्व्हियसली मार्केटचा जो भाव आहे तो पडलेला आहे. सो रोजचे आपण काही भाव जाणून घेणार आहोत. कसे दिले आता रोज?
करून टाका शंभर रुपये.
हा प पंचवीसशे, हे पन्नासशे.
पन्नास रुपये. थोडं वाढलेलं आहे
हो.
गुलाबामध्ये, थोडं भाव वाढला आहे. आणि हे कसे दिले?
हे पन्नास रुपये.
हे कोणती कोणती फुलं आहे याच्यात?
ते याचे अं, शेवंती ती याचे प- हा ग्रीन हाऊस मधले.
हां, हे सर्व शेवंती आहे. आणि हे बाकी आणि ही
ती अं, याच्यातलीच आहे सर्व.
ओके.
हे सर्व अं, असे वेगवेगळे कलर येत हे.
अच्छा, पन्नास रुपये. हा, पूर्ण गुच्छ जो आहे तो पन्नास रुपयात दिला जातोय. सो आपण जाणून घेणार आहोत इकडे पण रोजचा भाव. इथे बघा, रोजचं चांगलं मार्केट आहे. बघूया इथे काय भाव आहे. दादा, काय दिलं हो आज भाव?
पन्नास रुपये जात.
आज भाव वाढलाय. हा
हो, थंडी वाढली का भाव वाढणार, थंडी वाढली का भाव वाढ.
हा थंडी वाढली का भाव वाढतो. जशी जशी थंडी वाढेल तसा भाव वाढेल. क्या बात आहे. तुम्ही शेत
थंडीत काय होतं दादा, प्रोडक्शन कमी निघतं, माल तयार होत नाही, त्यामुळे रेट वाढतो.
एक अच्छा, माल तयार होत नाही, प्रोडक्शन.
हा, आणि जर आबट असलं माल खूप येतं मार्केटमध्ये, ठेवायला जागा नाही ते माल.
हा <laughs> अच्छा, क्या बात आहे.
पन्नास रुपये येतो तो, हा एकच आहे.
हे तुमच्या स्वतःची शेती?
हो हो, आमचं स्वतःच जानुरी एअरपोर्ट, एअरपोर्टच आमच्या गावात.
कुठे जाणार? जवळच आहे. क्या बात आहे. एअरपोर्टच्या गावावरून येतात हे भाऊ. काय काय लावलंय?
डाळिंब आहे, गुलाब आहे.
अच्छा, डाळिंब पण आहे.
हो, अनार.
रोज येतात तुम्ही?
हो हो.
किती वाजता येता?
अं, इथं आम्ही पाच वाजता येतो, तर साडेचार पाच.
पाच ते
अं, पाच ते तसं आता मार्केट आठ आठ साडेआठ पर्यंत.
पण हे रोजच खुडतात आणि रोजच आणतात.
हो हो, माल रोज तयार राहतो.
तर काल किंवा काल रात्री, काल संध्याकाळी.
अं, नाही, काल सकाळी खुडला आहे तयार पॅकिंग वगैरे.
अच्छा, किती दिवस टिकतो हा?
ही व्हरायटी ना, ही साधारण आठ दिवस टिकते.
ही कोणती आहे?
बाय बोर्डो.
बोर बोरच जास्त चालतं ना?
किती घेतले? सहा.
आणि ही कोणती? पिंक
नाही, हा ती वेगळी, ती जुबेली आहे.
जुबेलिया.
ही बेबी पिंक आहे, हे जुमेली आहे.
अच्छा, आणि हे काय भाव सेम?
नाही, याचे रेट जास्त आहे ना, ते न मिळणारा माल आहे ना, ते बनवायला प्रोडक्शन कॉस्ट जास्त आहे.
अच्छा, हा हा कुठे मिळतो?
हा आमच्या शेतातलाच आहे तो बी, महागाचा आहे.
बरं बरं बरं. काय काय भाव चालू आहे आज?
हा शंभर रुपये, ऐंशी ते शंभर रुपये.
अच्छा, प्रोडक्शन कॉस्ट जास्ती आहे याची, त्यामुळे बघा किती सुंदर दिसत आहे फुलं.
किती घेतले?
सो ओव्हरऑल असं मार्केट आहे आजचं. काही थंडीमुळे थोडेसे गर्दी पण कमी आहे आज. काही आता झेंडूचं मार्केट आपण जाणून घेणार आहोत, जे काल खूप कमी होतं. दादा, काय दिला हो आज झेंडू? किती? दीडशे रुपये. कमीच आहे तरी ना, कमीच भाव आहे तरी. आज पण भाव कमीच आहे, दीडशे. वरच्या साईडला पण मार्केट भरतं ओव्हरऑल. बघा, शेवंती चांगलं मार्केट आहे. इथे पण चांगले शेवंतीचे स्टॉल्स लागलेले आहेत. आणि इकडे जे आहे ते पूर्ण जे आहे ते झेंडूचं मार्केट आहे. पाहू शकतो झेंडूचं मार्केट आज काय आहे. काय भाव?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये कॅरेट. किती किलो? साडेचार, चार, चार साडेचार.
हा, ते बरं ते व्हिडिओ चालू आहे का?
हम्म चालू आहे.
बनवायचं काम चालू आहे का?
हे आहे पूर्ण झेंडूचं मार्केट या साईडला.
वरती नाही तोंड करायचं, खाली करायचं.
सो आशा करतो तुम्हाला आजचा मार्केट ट्रेंड जो आहे तो समजला असेल. झेंडू, शेवंती, गुलाब आपण कव्हर केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.